नमस्कार, मी आज संतांचा मुजरा म्हणणार आहे. दरबार भरला संताचा हो मुजरा करीते मानाचा. दरबार भरला संताचा हो मुजरा करीते मानाचा. मुजरा करीते मानाचा, मुजरा करीते मानाचा. दरबार भरला संताचा हो मुजरा करीते मानाचा. अष्टविनायक आले रिद्धी सहित आले आले. अष्टविनायक आले रिद्धी सिद्धी सहित आले आले. मोदक त्यांच्या आवडीचा हो मुजरा करीते मानाचा. मोदक त्यांच्या आवडीचा हो मुजरा करीते मानाचा. मुजरा करीते मानाचा, मुजरा करीते मानाचा. दरबार भरला संताचा हो मुजरा करीते मानाचा. कैलाशीचे शिवई आले, कैलाशीचे शिवई आले. पार्वती सहित आले आले, पार्वती सहित आले आले. नैवेद्य त्यांचा दैभाताचा मुजरा करीते मानाचा. नैवेद्य त्यांचा दैभाताचा मुजरा करीते मानाचा. मुजरा करीते मानाचा, मुजरा करीते मानाचा. दरबार भरलाय संताचा हो मुजरा करीते मानाचा. दरबार भरलाय संताचा हो मुजरा करीते मानाचा. पंढरीचे पांडुरंग आले, पंढरीचे पांडुरंग आले. रुक्मिणी सहित आले आले, रुक्मिणी सहित आले आले. सुवासा बीरबुक्याचा हो मुजरा करीते मानाचा. सुवासा बीरबुक्याचा हो मुजरा करीते मानाचा. मुजरा करीते मानाचा, मुजरा करीते मानाचा. दरबार भरलाय संताचा हो मुजरा करीते मानाचा. अयोध्येचे रामही आले, अयोध्येचे रामही आले. सीता लक्ष्मण सहित आले, सीता लक्ष्मण सहित आले. हनुमंत त्यांच्या सेवेला हो मुजरा करीते मानाचा. हनुमंत त्यांच्या सेवेला हो मुजरा करीते मानाचा. मुजरा करीते मानाचा, मुजरा करीते मानाचा. दरबार भरलाय संताचा हो मुजरा करीते मानाचा. तिरुपतीहून बालाजी आले, तिरुपतीहून बालाजी आले. लक्ष्मी सहित आले आले, लक्ष्मी सहित आले आले. पोशाख त्यांचा रत्नाचा हो मुजरा करीते मानाचा. पोशाख त्यांचा रत्नाचा हो मुजरा करीते मानाचा. मुजरा करीते मानाचा, मुजरा करीते मानाचा. दरबार भरलाय संताचा हो मुजरा करीते मानाचा.
औदुंबराच्या छायेखाली, औदुंबराच्या छायेखाली दत्तगुरूचे चरण देखिले, दत्तगुरूचे चरण देखिले. भगवा घेऊन भगवा झेंडा योग्याचा हो मुजरा करीते मानाचा. भगवा झेंडा योग्याचा हो मुजरा करीते मानाचा, मुजरा करीते मानाचा, मुजरा करीते मानाचा. दरबार भरलाय संताचा हो मुजरा करीते मानाचा. वैकुंठाला तुकाराम गेले, वैकुंठाला तुकाराम गेले. कीर्ती रूपे मागे राहिले, कीर्ती रूपी मागे राहिले. आवाज त्यांच्या विण्याचा हो मुजरा करीते मानाचा. आवाज त्यांच्या विण्याचा हो मुजरा करीते मानाचा. दरबार भरलाय संताचा हो मुजरा करीते मानाचा. दरबार भरलाय संताचा हो मुजरा करीते मानाचा, मुजरा करीते मानाचा, मुजरा करीते मानाचा. दरबार भरलाय संताचा हो मुजरा करीते मानाचा. बोलो भाई सब संतन की जय.